नमस्कार बालमित्रांनो, गोवन वार्ताच्या हुप्पा हुयामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी स्नेहा सुतार घेऊन आले तुमच्यासाठी एक छान छान कथा. आजची कथा ज्यांनी लिहिली आहे त्या एक गोव्यातील नावाजलेल्या बालकथाकार. तुम्ही त्यांच्या अनेक गोष्टी वाचल्या असतील. आजच्या गोष्टीच्या लेखिका आहेत माया खरंगटे. त्यांच्या गोष्टीचं नाव आहे गर्वाने उडाला फुगा. एक होता फुगेवाला. कुठे जत्रा, मेळा, उत्सव असतील तिथे तो फुगे लावलेली काठी व फुग्यांची पिशवी घेऊन जात असे. एका उभ्या काठीला त्याने दोन आडव्या काठ्या बांधल्या होत्या. वेगवेगळ्या रंगांचे फुगे फुगवून फुगेवाला त्या आडव्या काठीला बांधत असे. त्या दिवशी फुगेवाला काठीला खूपसे फुगे बांधून जत्रेला जात होता. तो चालतो त्याप्रमाणे फुगे हलत होते. फुग्यांना मजाच वाटली. ते क्षणात या बाजूला तर क्षणात त्या बाजूला होताना एकामेकांना आपटत होते. तेवढ्यात लाल फुग्याला आभाळात फिरणारे कावळे दिसले. ते उडताना पाहून त्यालाही वर वर उडत जावेसे वाटले. त्याने शेजारच्या निळ्या फुग्याला म्हटलं, बघ ना रे, तो कावळा किती छान उडतो, मलाही उडावंसं वाटतं. तुला वर उडायचंय ना, जरा थांब, वाऱ्याला येऊ दे, तो तुला पाहिजे तितका वर नेऊन फिरवून आणणार, निळ्या फुग्याने म्हटले. छट, वारा कशाला पाहिजे, हा धागा जरा सोडवला तर बघ मी कुठे कुठे फिरून येतो ते. बाकीचे फुगे त्याच्या वेडेपणावर हसले. एका फुग्याने त्याला म्हटलं, अरे वेड्या, वारा आपल्याला वर उडवतो म्हणून आपण वर जाऊ शकतो, नाहीतर आपण जमिनीवर पडणार. गप्प बस, वाऱ्याला एवढ्या डोक्यावर घेण्याची काही गरज नाही, वारा नसतानाही मी उडू शकतो. वारा पिंपळाच्या पानांशी खेळत होता. त्याने फुग्याचं बोलणं ऐकलं. वाऱ्याने मनात ठरवलं, चला याला चांगलाच धडा शिकूया. तेवढ्यात एक मुलगा फुगा घ्यायला आला. त्याचे नाव होते मोहित. त्याने नेमका लाल फुगा घेतला. फुग्याशी खेळत खेळत तो जरा पुढे गेला. तो एकटा आहे असं पाहून फुग्याने त्याला हाक मारली, मोहित. मोहितनं दचकून पाहिलं. मोहित बाळा, घाबरू नकोस, मी फुगा बोलतोय, मला आभाळात फिरायचंय, जरा माझा धागा सोड बघू.
फुगा बोलतोय हे पाहून मोहितला मजा आली. त्याने उड्या मारत म्हटलं, फुग्या अरे मलाही आभाळात फिरावंसं वाटतं, पण आम्ही कसे जाणार? वारा काही नाही. छे छे, वारा कशाला पाहिजे? चल घट्ट पकड माझ्या धाग्याला, मी तुला वर फिरवून आणतो. असं म्हणून फुग्यानं जोर लावला. वारा जवळच होता. त्यानं हळूच फुग्याला व मोहितला वर उचललं. त्यांना वर फिरवू लागला. फुग्याला वाटलं त्याने जोर लावला म्हणूनच ते उडतायत. मोहितला खूप मजा आली. त्याने म्हटलं, फुग्या अरे किती मजा येते असं फिरायला. पाहिलीस ना माझी ताकद, तुला पाहिजे तसा मी फिरवतो. वारा नसतानाही आम्ही उडू शकतो. होय होय फुग्या, मोहितनं लगेच म्हटलं. वाऱ्याने दोघांचेही बोलणे ऐकले. तो हळूच बाजूला गेला. त्याबरोबर फुगा आणि मोहित जोरात खाली यायला लागले. मोहित घाबरला. तो ओरडायला लागला. वाऱ्याने हळूच म्हटलं, आता सांग मोहित, तुला मी वर फिरवत होतो की फुगा? वाऱ्या अरे तूच तूच फिरवलंस मला. आता मला लवकर खाली ठेव, नाहीतर मी जमिनीवर आपटणार. वाऱ्याला मोहितची दया आली. त्याने मोहितला अलगद त्याच्या बिल्डिंगच्या टेरेसवर ठेवलं. पाय जमिनीला लागताच मोहितने हळूच डोळे उघडले. तिथेच त्याचे आजोबा फेऱ्या मारीत होते. मोहितने त्यांना घट्ट मिठी मारली. वारा हसत हसत जाऊ लागला. तिथेच असलेल्या टीव्हीच्या छत्रीत फुगा अडकून पडला होता.